नमस्कार, Nikhil Wagle Originalमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे पुन्हा एकदा संघर्षासाठी तयार. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून दिसलं असेल की हल्ल्याच्या 2 दिवसानंतर जो थोडासा थकवा जाणवत होता तोही आता गेलेला आहे आणि पुन्हा एकदा निर्भय बनोच्या सभासुद्धा सुरू झालेल्या आहेत. काल सोलापुरात सभा झाली, आता मुंबईत होते आणि महाराष्ट्रात सर्वत्र सभा होणार आहे. सगळीकडून आमंत्रणं येत आहेत, जितकी शक्य आहे तेवढे आम्ही तिघही स्वीकारणार आहोत. पण मुद्दा असा आहे की या हल्ल्यानंतर जो प्रचंड प्रतिसाद कानाकोपऱ्यातून मिळते आहे, महाराष्ट्राच्या बाहेरूनही मिळतो आहे, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. लोकांना फॅसिझम नको आहे, लोकांना लोकशाही हवी आहे आणि नेत्यांनी कितीही गद्दारी केली तरी आम्ही यावेळेला लोकशाहीच्या बाजूने मत टाकणार असं जनता सांगते आहे. माझ्याकडे हजारो, अक्षरशः हजारो व्हॉट्सॲप येत आहेत, फोन्स येत आहेत आणि लोक या हल्ल्यामुळे त्यांना धक्का बसलेला आहे आणि अशा प्रकारचा महाराष्ट्र असेल तर आम्हाला हे सत्ताधारी नकोत असं सांगते जनता. मित्र, मी हे तुम्हाला अशासाठी सांगतोय की महाराष्ट्रातला नागरिक सुरक्षित होता, गुंड टोळ्यांमध्ये संघर्ष होत होता, मारामाऱ्या होत होत्या, पण आता नागरिकांवरच हल्ला झालेला आहे. एका पत्रकारावर असा हल्ला होत असेल तर महाराष्ट्रातले नागरिक काय करतील हा प्रश्न इथल्या लोकांच्या, बायाबापड्यांच्या मनामध्ये आहे आणि तो प्रश्न सोडवण्यासाठीच पुढचा संघर्ष असणार आहे. आजची एक बातमी म्हणजे नारायण राणेंचा वाह्यात मुलगा जो आहे, आमदार नितेश राणे, याने मला सोशल मीडियावर धमकी दिली आहे की भाजपने जे काम पूर्ण केलं नाही ते मी पूर्ण करीन असं तो म्हणतोय. आणि मला पोलिसांना सांगायचं आहे याची दखल तुम्ही घ्यावी. याचं कारण उद्या जर माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं किंवा पुन्हा हल्ला झाला तर त्याला भाजपप्रमाणेच नितेश राणेही जबाबदार असतील, हे लक्षात घ्या. नितेश राणेंनी सोशल मीडियावर उघडपणे धमकी दिलेली आहे. या आमदारावर पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई केली नाही तर समस्या निर्माण होऊ शकते, तेव्हा पोलिसांनी गंभीरपणे या गुन्ह्याची दखल घ्यावी. नितेश राणेंना मी सांगू इच्छितो, तुम्ही पळपुटे आहात, तुम्ही डरपोक आहात, आधीच्या केसमधून तुम्ही पळून गेलात हे लोकांना माहिती आहे. मालवणला माझ्यावर हल्ला केला होता तुमच्या वडिलांनी आणि तुम्ही दोघांनी. त्या मालवणमधल्या आरोपींनी माझी भर कोर्टात पाया पडून माफी मागितली. तुमचेच हे लोकं होते ते ज्यांना तुम्ही भडकवलं होतं, तरुण मुलं होती, त्यांना मी माफ केलं त्यावेळेला आणि त्यांनी लेखीही माफी मागितली. कोर्टाने त्यांना दंड केला, माझा प्रवास खर्चही कोर्टाने भरून दिला. हे तुमचे लोक आहेत ज्या तरुण मुलांच्या डोक्यामध्ये तुम्ही विष घालता, तीही नंतर अशा प्रकारे वागतात, माफी मागतात. याचं कारण तुम्ही त्यांना कोणतंही प्रोटेक्शन देत नाही, तुम्ही त्यांना वापरून घेता. तेव्हा पुन्हा धमकी देण्यापूर्वी 10 वेळा विचार करा, नाहीतर महाराष्ट्रातली जनता मागच्या वेळेला नारायण राणेंना पाडलं. मी तिकडे जाऊन तुमच्या मतदारसंघात जाऊन हे सांगेन की या माणसाला पाडा, कारण हा वाह्यात आहे, हा भ्रष्ट आहे, याची आमदार व्हायची पात्रता नाही. असो, एवढं बोलल्यावर मी आजच्या विषयाकडे येतो. आजचा माझा विषय आहे, त्याचं हेडिंग तुम्ही वाचलं असेल की अशोक चव्हाण आणि भाजपचं नवं आंदोलन निर्लज्ज बनो. महाराष्ट्रामध्ये आम्ही निर्भय बनो हे आंदोलन चालू केलेलं आहे आणि त्याला वाढता पाठिंबा आहे. त्यापासूनच प्रेरणा घेऊन भाजपने वेगळं आंदोलन चालू केलं आहे आणि अशोक चव्हाण यांनी निर्लज्ज बनो म्हणजे राजकारणामध्ये यश मिळवण्यासाठी निर्लज्जपणा कडा, कोडगे बना असं त्यांचं म्हणणं आहे. या अशोक चव्हाणांचा आज भाजपमध्ये प्रवेश झाला. अखेर अशोक चव्हाण आणि भाजप हे लग्न लागलं, हे लग्न होणार होणार असं गेल्या वर्षभरापासून आम्ही ऐकत होतो. मी काल तुम्हाला सांगितलं, अनेक किस्से मी तुम्हाला सांगेन याविषयीचे, कारण अशोक चव्हाण हे काही मोठे बुद्धिमान नेते नाहीत. यशवंतराव चव्हाणां माफ करा, शंकरराव चव्हाणांमुळे त्यांना राजकारणात जे स्थान मिळालेलं आहे वडिलोपार्जित घराणेशाहीनुसार ते त्यांना मिळालेलं होतं. जेव्हा आम्ही गेलो होतो तिथे नांदेडला आणि देगलूरला भारत जोडो यात्रेसाठी, तेव्हाच राहुल गांधी त्यांच्यावर नाराज झाले होते. याचं कारण सर्वत्र मुलीचे फोटो लावले होते, लक्षात घ्या. त्यांना मुलीला प्रमोट करायचं आहे आणि राहुल गांधींना हे आवडलं नव्हतं, तेव्हाच नाराजी त्यांनी व्यक्त केली होती. अशोक चव्हाणांवर त्यावेळेला त्यांनी कारवाई केली नाही, कारण भारत जोडो यात्रेमध्ये अडथळा नको म्हणून. पण अशोक चव्हाण यांचा प्रभाव जो आहे तो फक्त आणि फक्त नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. त्या पलीकडे त्यांना कोणी विचारत नाही. पैसा भरपूर कमावलेला आहे, कुठच्या मार्गाने कमावलेला आहे हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. हा सरळ मार्गाने कमावलेला पैसा नाही आहे. त्यांची ईडी चौकशी झाली पाहिजे आणि आदर्श घोटाळ्यामध्ये त्यांनी जो महाघोटाळा करून ठेवलेला आहे त्याचा जो निकाल आहे तो अजून यायचा आहे. ते प्रकरण वरच्या कोर्टामध्ये पेंडिंग आहे, लक्षात घ्या. आणि असं असताना भाजपने त्यांच्यावर जर आरोप केले होते की पुण्यामध्ये जमीन घोटाळा केलेला आहे, पुण्यामधल्या जमिनीचे व्यवहार त्यांचाच माणूस करतोय, हे सगळे आरोप विसरून भाजपने त्यांना प्रवेश दिलेला आहे. म्हणजे भाजपसुद्धा निर्लज्जम सदासुखी असा पक्ष आहे. कोणत्याही परिस्थितीत सत्ता पाहिजे. हा पार्टी विथ अ डिफरन्स वगैरे राहिला नाही आहे, हा वेगळेपणा नाही आहे, हा निर्लज्जपणा आहे, सत्तेचा माज आहे आणि सत्तेची लाचारी आहे, हे लक्षात घ्या. आणि त्यांच्या गळाला अशोक चव्हाणसारखे घराणेशाहीतले लोक, लाचार लोक लागतात. गंमत बघा, नरेंद्र मोदी म्हणतात माझा घराणेशाहीला विरोध आहे आणि सगळे घराण्याच्या चिखलात बुडालेल्यांनाच प्रवेश देत आहेत. महाराष्ट्रात हर्षवर्धन पाटील असतील, अशोक चव्हाण असतील, किती लोक जातील आणि किती लोक अजून जाणार आहेत हे बघा तुम्ही. ज्या ज्या नेत्यांची नावं घेतायत आता जाणार म्हणून, त्यांची नावं माझ्याकडे लिहिलेली आहेत, मी आज ती जाहीर करत नाही. काही जणांनी इन्कार केला आहे, पण अरे अशोक चव्हाणांनी सुद्धा आधी इन्कार केला होता, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवण्यासारखं नाही.
बाबा सिद्दीकी गेलेले आहेत, ते मात्र मागच्या दरवाजाने गेले आहेत. याचं कारण ते अजितदादांच्या पक्षात गेलेले आहेत. बाबा सिद्दीकी हे कदाचित मुस्लिम असल्यामुळे त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिलेला नाही आहे, पण अशोक चव्हाणांना ती काही अडचण नाही आहे. त्यामुळे सगळं आयुष्य काँग्रेसमध्ये घालवलं, सगळी पदं काँग्रेसमध्ये मिळाली वडिलांच्या पुण्याईमुळे, पण लाचारी मात्र यांच्या रक्तात कायम राहिली. तुम्हाला आठवत असेल तर आणीबाणीच्या वेळेला शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते आणि त्यांनी संजय गांधींचे जोडे उचलले होते. ही घटना खूप प्रसिद्ध झाली होती. शंकररावांवर आणीबाणीनंतर खूप टीका झाली होती की हा लाचार माणूस आहे म्हणून संजय गांधींचे, आपल्या सर्वोच्च नेत्याचे जोडे उचलतो म्हणून. तीच वृत्ती पुढे आलेली आहे. खरं तर शंकरराव एकदम शिस्तीचे होते, पण लाचारी आणि एकनिष्ठा या बाबतीत तेही त्याच काँग्रेसी परंपरेतले होते. तशीच ही परंपरा अशोक चव्हाणांची आहे. त्यांनी कोणाचे जोडे उचलले की नाही माहीत नाही, पण पुढच्या काळामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांचे जोडे उचलायचं त्यांनी ठरवलेलं दिसतंय. त्यामुळे भाजपला असा एक निष्ठावंत माणूस मिळालेला आहे. आणि पुन्हा अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना सत्यसाईबाबांना आपल्या घरीच आणलं होतं. सत्यसाईबाबांचे ते भक्त आहेत. घोटाळे करा, आदर्श घोटाळा, जमीन घोटाळा, हे कदाचित त्यांना सत्यसाईबाबांनी सांगितले असेल आणि कदाचित भाजपमध्ये जा हा संदेशसुद्धा, हा आशीर्वादसुद्धा सत्यसाईबाबांनी दिलेला असेल. तेव्हा बुवाबाजी करणारा एक माणूस भाजपमध्ये गेलेला आहे, एक लाचार माणूस गेलेला आहे, घोटाळेबाज माणूस गेलेला आहे, हे लक्षात घ्या. काँग्रेसमधली घाण साफ होते, उलट जाऊ द्या, जितके भ्रष्ट नेते काँग्रेसमधून जाणार आहे तेवढी साफ होईल काँग्रेस. आणि माझ्या मते राहुल गांधींना हेच हवं आहे, नेमकं हेच हवं आहे. मी तुम्हाला अशोक चव्हाणांच्या आज काही गमती सांगणार आहे, पण त्यानंतर सुरुवातीला आज त्यांचा जो विवाह झाला भाजपबरोबर किंवा त्यांचा जो प्रवेश झाला त्यावेळेला ते असं म्हणाले, मी पैसे देऊन भाजपचा सदस्य झालेलो आहे. अच्छा, पैसे कुठून कमवले आहेत ते पण सांगा लोकांना, म्हणजे कळेल कोणते पैसे दिले तुम्ही भाजपला आणि पडद्यामागे किती देणगी भाजपला कबूल केली आहे का भाजपच तुम्हाला काय देणार आहे हेही जरा सांगा. ते असं म्हणाले, मोदींच्या विकासावर माझा विश्वास आहे म्हणून मी येतोय. आता मोदींच्या विकासाच्या मार्गावर विश्वास आहे की स्वतःचा विकास काँग्रेसमध्ये होऊ शकत नाही यावर ठाम विश्वास आहे, त्यामुळे तुम्ही जाताय हे कळू शकत नाही. तुम्ही जर बघितलं तर या प्रवेशाच्या वेळेला भाजपच्या ऑफिसमध्ये खूप आनंदाचं वातावरण होतं. त्यांना वाटतंय की मोठा मासा गळायला लागला, मराठवाड्यात आपला नेता कोणी नाही. भाजपकडे जे नेते आहेत ते किरकोळ किरकोळ नेते आहेत, एक दोन नेते सोडले ना देवेंद्र फडणवीसांसारखे, तर बाकी सगळा म्हणजे तुम्हाला सांगतो ज्यांना फारसं वजन नाही असे नेते सर्वत्र भाजपमध्ये आहेत. त्यामुळे मराठवाड्यात भाजपला नेता नाही. आता अशोक चव्हाण यांच्या निमित्ताने त्यांना नांदेड जिल्ह्यात तरी नेता मिळालेला आहे आणि भरपूर साधनसामुग्री असलेला नेता मिळाला आहे. त्यामुळे मराठवाड्यात किमान आपली एक सीट तरी वाढेल अशी आशा त्यांना वाटते. मला तर आता वाटतं महाविकास आघाडीने एक गेम केला पाहिजे की नांदेडचं तिकीट वंचित बहुजन आघाडीला दिलं पाहिजे. गेल्या वेळेला वंचित बहुजन आघाडीनेच अशोक चव्हाणांना पाडलं होतं. आता काँग्रेसची उरलेली मतं, काँग्रेसचे मूळ सहानुभूतीदार जे आहेत ते अजूनही काँग्रेसलाच मतं देतील. अशोक चव्हाणांनी कितीही धन वाटलं तरी अशोक चव्हाणांची सवय आहे की ते पैशाची मोहिनी सर्वांना घालतात, आपल्या पावरची मोहिनी घालतात. अगदी नांदेडच्या पत्रकारांबाबतही हे खरं आहे, काही अपवाद असावेत, परंतु अशोक चव्हाणांचा हा उद्योग चालतो. गेल्या वेळेला एकदा मी नांदेडला कार्यक्रमाला गेलो होतो, नांदेडला मोठी सभा घेतली होती, तिथल्या एका MPSC ग्रुपने ठेवली होती. तेव्हा अशोक चव्हाणांना त्या सभेला यायचं होतं, पण तो दिवस त्यांना सोयीचा नव्हता. तेव्हा त्यांनी मला अशी विनंती केली, तुम्ही बदला या सभेची तारीख, पण मी ती बदलली नाही. माझ्या सभेत राजकीय माणसं नाही आली तरी मला चालतं, माझ्या सभेत फक्त आणि फक्त जनता महत्त्वाची असते. असे हे अशोक चव्हाण आहेत, त्यांना फक्त मिरवायचं असतं. मी तुम्हाला गंमत सांगतो, आत्ता जेव्हा राम मंदिर झालं त्याच्या आगेमागे मीरा रोडला दंगल होत होती. मी अनेक महत्त्वाच्या राजकीय नेत्यांना फोन करत होतो की अशा प्रकारे दंगलजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, तुम्ही काहीतरी करा. मी शरद पवारांना फोन केला, मी अशोक चव्हाणांना माजी मुख्यमंत्री फोन केला. अशोक चव्हाणांना मीरा रोड कुठे आहे हे कळलं की नाही हेच कळायला मार्ग नाही. ते काहीतरी बोलत राहिले, बिझी असावेत, सकाळची वेळ होती म्हणून दुसरा काही आपल्याला संशय घेता येत नाही, पण त्यांना कळत नव्हतं हे माझ्या लक्षात आलं. आणि नंतर त्यांनी मला फोन केला आणि म्हणाले महाविकास आघाडीची बैठक आहे, त्यात तुम्ही बोला. माझं हे काम नाही आहे, मी पत्रकार आहे, महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये जाऊन सांगणं हे माझं काम नाही आहे. मग मी शरद पवारांना फोन केला. 91-92च्या दंगल आणि बॉम्बस्फोटानंतर महाराष्ट्र शांत राहिला असेल आणि महाराष्ट्र पुन्हा उठून उभा राहिला असेल, मुंबई उठून उभी राहिली असेल, तर त्याचं श्रेय केवळ आणि केवळ शरद पवारांना जातं. म्हणून मी शरद पवारांना फोन केला. शरद पवारांनी माझं म्हणणं 20 मिनिटं ऐकून घेतलं, मीरा रोडमध्ये काय चाललंय. आणि मी त्यांना सांगितलं तुम्ही हस्तक्षेप केलास तर हे थांबू शकतं, दंगल बंद होऊ शकते आणि शांतता प्रस्थापित होऊ शकते. शरद पवारांनी काय केलं हे मला माहीत नाही, दंगल दुसऱ्या दिवशी बंद झाली, मीरा रोडमध्ये शांतता प्रस्थापित झाली. याचा अर्थ शरद पवारांनी काहीतरी त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला असणार हे मी तुम्हाला सांगतो. म्हणजे अशोक चव्हाण आणि शरद पवार यांच्यामध्ये हा फरक आहे, लक्षात घ्या. एकदा अशोक चव्हाणांनी त्यांचं मुख्यमंत्रीपद गेल्यावर मला भेटायला बोलवलं.
अशोक चव्हाण असं मानतात की त्यांचं मुख्यमंत्रीपद IBN लोकमतमुळे गेलं, कारण त्यांची बातमी आम्ही लावून धरली होती आणि राजदीप सरदेसाई दिल्लीहून सतत बातम्या देत होते, इथूनही बातम्या देत होते. अशोक चव्हाण जाणार ही बातमी सगळ्यात आधी IBN लोकमतनी दिली होती. त्यामुळे त्यांनी मला बोलवलं. त्यांचा फ्लॅट आहे इथे चर्चगेटला, अलिशान फ्लॅट आहे, तिथे त्यांचे PRO असलेले चारुहास साटम मला घेऊन गेले. चहा पाणी आलं वगैरे वगैरे आणि सुरुवातीच्या शुभेच्छा वगैरे झाल्यावर अशोक चव्हाणांनी मला एक प्रश्न विचारला. ते असं म्हणाले की वागळे, तुम्ही माझ्या विरुद्ध का आहात? आता बघा, हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिलेला नेता एका पत्रकाराला विचारतोय, तुम्ही माझ्या विरोधात का आहात? मी त्यांना सांगितलं, चव्हाण साहेब, मी तुमच्या विरोधात नाही, मी एक पत्रकार आहे, रोज 9 वाजता कार्यक्रम करतो, त्यावेळेला मला एक सत्य लोकांना सांगायचं असतं, एक बातमी लागते आणि जेव्हा माझ्याकडे पुरावा असतो आणि सत्य असतं तेव्हा ती मी बातमी व्यक्ती कोण आहे हे न पाहता देतो, हे लक्षात घ्या. अशोक चव्हाण आहेत की कृपाशंकर सिंग आहेत की आणखीन कोणी आहेत, जो जो नेता भानगडी करेल त्या त्या वेळेला मी ती बातमी देतो. त्याप्रमाणे मी तुम्हाला बातमी दिली आहे, तुमची बातमी दिली आहे, हे लक्षात घ्या. त्यांच्या किती डोक्यात शिरलं मला माहीत नाही, कारण अशोक चव्हाणांचा इतिहास असा आहे की त्यांना अनेक गोष्टी माहीत नसतात. त्यांना जो देशामध्ये अल्टरनेट मीडिया चालला आहे तोही माहीत नाही आहे. ते आपल्या धुंदीत असतात, आपल्या जमीनदारीच्या धुंदीत असतात, आपल्या सरंजामशाहीच्या धुंदीत असतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे अशोक चव्हाण गेल्याने काँग्रेसचं इलेक्टोरल नुकसान होईल कदाचित, एक जागा जाईल कदाचित, पण नीट विचार केला तर ती जागा येऊ शकते, कारण जनतेमध्ये अशोक चव्हाणांविषयी एक राग आहे, हे मी तुम्हाला आज सांगतो. तुम्ही जर आज नांदेडचा सर्वे केला तर तुम्हाला अशोक चव्हाणांना लोक शिव्या देताना आढळतील. मुद्दा असा आहे की अशोक चव्हाण यांच्यासारख्या सामान्य कुवतीचा नेता पण पैशाचा प्रभाव टाकणारा नेता, त्याचं काय होणार हा खरा महत्त्वाचा आहे प्रश्न आहे. आणि भाजपचा निर्लज्जपणा हे आहे, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे घराणेशाही आणि भ्रष्टाचाराला विरोध करताना आणि त्याच्या विरोधाचे आपण एकमेव शिलेदार असा दावा पंतप्रधान करत असताना त्यांनी अशोक चव्हाण यांच्यासारखा भ्रष्टाचारी नेता, यांच्यासारखा घराणेशाहीचा पाईक असलेला नेता आपल्या पक्षात घेतला आहे. अशोक चव्हाणांबरोबर अमर राजूरकर गेले यात आश्चर्य नाही. अमर राजूरकर हे अशोक चव्हाणांचे उजवे हात आहेत, जवळजवळ चमचेच आहेत असं म्हटलं तरी काही हरकत नाही. इतर कोण नेते जाणार हे आता बघायला लागेल. काँग्रेसमध्ये लाचार नेत्यांची बहुसंख्या आहे, पण काँग्रेसवाल्यांनी हे समजलं पाहिजे की नव्या पिढीला संधी मिळेल, यामुळे हे गेल्यामुळे नव्या पिढीला संधी मिळेल आणि नवे संघर्ष करणारे कार्यकर्ते पुढे येतील. ही पॉझिटिव्ह बाजू लक्षात घ्यायला पाहिजे. आणि मागे एकदा माझं राजीव सातव यांच्याशी बोलणं झालं होतं. राजीव सातव माझ्याकडे यायचे, आम्ही ते भेटायचो वर्षातून 2-3 वेळा. त्यांना एक महाराष्ट्राचा फीडबॅक हवा असायचा, तेव्हाही मी त्यांना सांगितलं होतं काँग्रेसमध्ये ही भ्रष्टाचाराची घाण जी आहे ती साफ होत नाही तोपर्यंत काँग्रेस पुन्हा उभी राहणार नाही. आणि माझ्या मते राहुल गांधी हेच करतायत नेमकं.
हेच करतायत आणि ते काँग्रेस साफ होण्याची वाट बघतायत. कर्नाटकात त्यांना दोन चांगले नेते मिळाले, सिद्धारामय्या आणि दुसरे त्यांचे डेप्युटी चीफ मिनिस्टर जे आहेत, हे दोन खंदे खंदे नेते मिळाले. महाराष्ट्रात अजून खंदे नेते मिळत नाही आहेत. पण अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडली याचं कारण जसं ईडीचं भय आहे, तसंच दुसरी गोष्ट ही आहे की राहुल गांधींनी त्यांना भीक घातली नाही, हे सुद्धा आहे. नागपूरच्या सभेमध्ये सुद्धा राहुल गांधींनी त्यांचं नावही घेतलं नाही. हे पुन्हा एकदा नागपूरचा व्हिडिओ काढून पहा. दुसरी गोष्ट म्हणजे नाना पटोले आणि त्यांचा 36चा आकडा होता, पहिल्यापासूनच तो आहे. नाना पटोले हे OBC आहेत. अशोक चव्हाणांचं म्हणणं, अशोक चव्हाणांचे संबंध OBC नेत्यांशी काही बरे नसतात, किंबहुना तसं दिसत नाही. दुसऱ्या बाजूला नाना पटोले, बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण या तिघांमध्येही संवाद नव्हता, हे लक्षात घ्या. आपल्याला राहुल गांधी महत्त्व देत नाही, आपल्याला महाराष्ट्र काँग्रेस महत्त्व देत नाही, हे अशोक चव्हाणांच्या लक्षात आलं होतं आणि ते सेफ गेम खेळलेले आहेत भाजपमध्ये जाऊन, कारण ते आपल्या मुलीला त्यांना तिकीट द्यायचं आहे. बहुधा आमदारकीचं तिकीट देतील किंवा खासदारकीचं देतील. यांना स्वतःला राज्यसभेत पाठवणार आहेत, हे 2-3 दिवसात स्पष्ट होईल. राज्यसभेत जर पाठवलं यांना तर मुलीला ते तिकीट देतील खासदारकी किंवा आमदारकीचं, म्हणजे घराणेशाही पुढे चालू राहील. म्हणजे मोदी किती भंपकपणा करतात हेही आपल्या लक्षात येईल. OBC नेत्यांबरोबर यांचं जमत नाही हे लक्षात घ्या. हे भाजपला मत देणाऱ्या OBCनी लक्षात ठेवण्याची गरज आहे. आणि आजच्या या प्रवेशानंतर अशोक चव्हाण जे म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी मला कायम साथ दिली आहे, म्हणजे देवेंद्र आणि यांचं गुळपीठ पूर्वीपासून होतं हे लक्षात घ्या. आजची गोष्ट नाही, पूर्वीपासून गुळपीठ आहे आणि देवेंद्रनी त्यांना मदत केली आहे. काय काय मदत केली आपल्याला माहीत नाही, पडद्यामागे काय केलं आहे मला माहीत नाही, पण देवेंद्र फडणवीसांचे काँग्रेसच्या खूप नेत्यांशी चांगले संबंध आहे आणि ते पडद्यामागे खूप त्यांना मदत करतात. काँग्रेसवाले सत्तेशिवाय जगू शकत नाहीत. या नेत्यांची नावंसुद्धा एक दिवस मी तुम्हाला सांगणार आहे. आज मी सांगणार नाही याचं कारण सगळं सत्य एका वेळी बोलू नये असं मला माजी खासदार बापू काळलेतींनी एकदा सांगितलं होतं. सगळं सत्य एका वेळी सांगशील तर अडचणीत येशील असं ते म्हणाले होते. ते लक्षात ठेवून मी सांगतोय तुम्हाला, हप्ते हप्त्यांनी सत्य तुम्हाला निवडणुकीपर्यंत सांगणार आहे. तेव्हा हे सगळं जे काही चाललं आहे अशोक चव्हाणांचं आणि एकूणच काँग्रेसचं, हे 2022च्या राज्यसभा निवडणुकीपासून चाललं आहे. 2022 नंतर पहिल्यांदा शिवसेना फुटली, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. आता बरोबर राज्यसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचा खरं म्हणजे एक खासदार निवडून येऊ शकतो. रघुराम राजनना तिकीट द्यावं असं काँग्रेसला वाटत होतं, पण रघुराम राजननी अजून तरी त्याला मान्यता दिलेली नाही आहे, मंजुरी दिलेली नाही आहे, हे लक्षात घ्या. रघुराम राजन पण बघतायत काय चाललंय. रघुराम राजन उगाचच्या उगाच या भानगडीत पडतील असं वाटत नाही. पण भाजपचा गेम आहे की अशा प्रकारे प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला वेगवेगळ्या पक्षातले नेते आपल्या गळाला लागतील आणि गंमत म्हणजे भाजपमधले जे नेते आहेत तिथे मिठ्या मारतात एकमेकाला.
महाजन, गिरीश महाजन किंवा आशिष शेलार, त्यांनी जरा माधव भंडारी, केशव उपाध्ये यांना जाऊन विचारावं, काय मत आहे तुमचं? भाजपमधले दुय्यम फळीचे नेते हे अत्यंत अस्वस्थ आहेत. आता हळूहळू भाजप हा काँग्रेसच झालेला आहे आणि काँग्रेस नेते इथे येऊन आपल्या जागा बळकवत आहेत असं भाजपमधल्या संघातल्या ओरिजिनल लोकांना वाटतंय. त्यामुळे भाजपमध्ये सुद्धा अस्वस्थता आहे. देवेंद्र फडणवीस यांना वाटत असेल आपण फार मोठं कर्तृत्व गाजवलं, तर पुढच्या निवडणुकीमध्ये काय होतंय बघा. जनता जर जागी झाली तर हे कर्तृत्व कचऱ्याच्या पेटीत फेकून देईल, हे सांगायला मला काहीही पुढे मागे बघावं लागत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजित पवारांपाठोपाठ म्हणजे मराठा नेते भाजपकडे नाहीत, म्हणजे चंद्रकांत पाटील हे बिनकामाचे आहेत असं भाजपला वाटतं, किंवा विनोद तावडे. त्यामुळे 70,000 कोटीचा आरोप असलेल्या, 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप असलेल्या अजित पवारांना घेतलं, आता अशोक चव्हाणांना घेतलं, तर मराठा नेते आलेले आहेत. नारायण राणेंचं तर त्यांनी अगदी कचराच करून टाकलेला आहे. नारायण राणेंना काही किंमत नाही. एक ईडीची फाईल दाखवून नारायण राणेंना त्यांनी आपल्याकडे ओढलेलं आहे आणि तिकडे एक छोट्या खात्याचं मंत्रिपद देऊन बसवलेलं आहे. मुंबईत येऊन ते बडबड करतात, जशी काल त्यांनी माझ्यावरही केली. मी त्यांना काडीची किंमत देत नाही. आणि यांची सगळ्यांची संस्कृती जी आहे ना, ती शेवटी हरियाणाऱ्या गँगचीच आहे. त्यामुळे ते जे काय बोलतात त्याला महाराष्ट्रातली जनताही किंमत देत नाही, हे राणेंना समजत नाही. जेव्हा एका निवडणुकीमध्ये त्यांच्या मुलाचाही पराभव होईल तेव्हा तरी त्यांचे डोळे उघडतील की नाही याविषयी माझ्या मनात शंका आहे, हे लक्षात घ्या. अशोक चव्हाणांमुळे मराठवाड्यात आपल्याला चेहरा मिळाला आहे असं भाजपला वाटतंय आणि ते एका अर्थाने खरंही आहे. मात्र काँग्रेसवाले जे उरलेले आहेत नांदेडमध्ये, त्यांनी जर नीट काम केलं, घरोघर संपर्क साधला तर मात्र परिस्थिती वेगळी होऊ शकते. काँग्रेसच्या मतांमध्ये फूट पडणार, पण बरं काँग्रेस, वंचित आघाडी, शिवसेना एकत्र झाले तर अजूनसुद्धा नांदेडची जागा जिंकू शकतात, हे मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे काँग्रेसवाल्यांना गर्भगळीत होण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाही. अशोक चव्हाणांचं हे जे निर्लज्ज बनो अभियान आहे त्याचं काय होतंय आपण पुढे बघूया. कारण भाजपमध्ये गेलेल्या काँग्रेसच्या कोणत्याही नेत्याला फारशी किंमत राहिलेली नाही. अजित पवारांचं काय झालं बघा, आधी हर्षवर्धन पाटलांचं काय झालं बघा, त्यांनी लाचारी केली आणि भाजप केवळ त्यांना सतरंजा उचलायला सांगत नाही, हेच त्यांचं नशीब आहे. सतरंजा संघाचे कार्यकर्ते उचलतायत, आपले भाजपचे मूळ कार्यकर्ते उचलतायत आणि या लोकांना नुसतं असं बाकावर बसवून ठेवलेलं आहे, वेटिंग लिस्टवर ठेवलेलं आहे. जेव्हा लागतील तेव्हा उपयोग करतील हे लोक, नंतर नेहमीप्रमाणे फेकून देतील. मी जसं सांगतो, अजित पवारांना सुद्धा हे लोक फेकून देतील, शिंदेना सुद्धा फेकून देतील. तसं एक दिवस होईल, या अशोक चव्हाणांचा काही उपयोग नाही हे त्यांच्या लक्षात येईल आणि अशोक चव्हाणांना सुद्धा अडगळीत टाकलं जाईल. मुद्दा हा आहे की हे जे निर्लज्ज बनो अभियान भाजपने अशोक चव्हाणांनी चालू केलं आहे त्याचे इमिजिएट फायदे दिसले तरीसुद्धा लाँग टर्ममध्ये भाजपचं नुकसान होणार आहे. काँग्रेसचं आता नुकसान झालं तरी काँग्रेस ते भरून काढू शकतं, पण निवडणुकीत थोडा फटका बसू शकतो. काँग्रेसने काम केलं तर मात्र तो बसणार नाही. तेव्हा अशोक चव्हाणांची ही जी कहाणी आहे त्याचा फॉलोअप आपण घेत राहू हे लक्षात घ्या. ते अशीच सोडायची नाही आहे. काय होतं अशोक चव्हाणांचं पुढे 1, 2, 3 वर्षात अशोक चव्हाण राज्यसभेत गेल्यावर मोदी त्यांना मंत्रिमंडळात घेतायत का, हे सगळं बघू आपण. कारण अजित पवारांनाही वाटत होतं की आपण मुख्यमंत्री होणार. आता तर मुख्यमंत्री होण्याची अजित पवारांची अपेक्षा फारच कचऱ्याच्या डब्यात गेलेली आहे हे लक्षात घ्या. अशोक चव्हाणांचं काय होतं हे बघणं उद्बोधक आणि मनोरंजक असेल. तोपर्यंत थांबूया, आज इथेच थांबतो. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला कृपया विसरू नका. सबस्क्राईब करणं म्हणजे पैसे भरणं नव्हे, हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही Nikhil Wagle Originalवर जा, तिथे बेल आयकॉन आहे तो दाबा, म्हणजे तुम्ही सबस्क्रायबर व्हाल. सबस्क्राईब करा, शेअर करा, माझे व्हिडिओ व्हायरल करा अशी तुम्हाला विनंती आहे. झपाट्याने सबस्क्रायबर्स वाढतायत हे तुमच्याही लक्षात आलं असेल, त्याबद्दल thank you. पण आज इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.